नमस्कार मंडळींनो, तर आजच्या नवरात्रीच्या उपवासाचा दिवस आहे दुसरा आणि बेत काही बनवला आहे वेगळा. त्यासाठी मी हा भागीरथीचा राजगिरा जो आटा आहे, राजगिरा पीठ आहे ते वापरते आहे. त्यामध्ये आपलं सेंधा नमक किंवा उपवासाचं मीठ तुम्ही वापरू शकता. थोडंसं जिरं कुस्करून घेतलं, हातावरती मळून घेतलं आणि तुम्हाला हवी त्या चवीनुसार जेवढं तिखट हवं त्यानुसार तुम्ही मिरची वापरू शकता. पुऱ्या जेव्हा तेलात तळतो आपण त्याच्यानंतर थोडासा तिखटपणा त्याचा कमी होतो असं मी अनुभवलं आहे. सो म्हणून मी थोड्याशा मिरच्या जास्त वापरल्यात. मी मिरच्या कट केल्या आहेत, मिक्सरला लावण्यासाठी वेळ नव्हता तसा. मग तुम्ही मिक्सरला लावूनसुद्धा मिरचीची पेस्ट घेऊ शकता. आणि जेमतेम थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. एकसारखं जास्त पाणी घातलं तर हे पीठ आपल्या नॉर्मल गव्हाच्या पिठासारखं मळलं जात नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळायचं आहे. हे थोडंसं असं गव्हाच्या पिठासारखं येणार नाही, थोडं हाताला चिकचिकीतच राहील. तर आता हे थोडं 10 ते 15 मिनटं आपण रेस्ट करूया. ही आहे दुसऱ्या रेसिपीची तयारी. तर गुळाचा पाक मी विरघळवून घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं आहे. तर आता तुम्हाला सांगते ही जी रेसिपी आहे हे आपण बनवणार आहे राजगिरा पिठाचे आणि केळ्याचे पॅनकेक. त्यासाठी मी भागीरथीचाच राजगिरा आटा वापरला आहे. थोडासा आटा घेतला, अर्धाच पॅकेट घेतला आहे त्याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे आपण विरघळवलेलं गुळाचं सारण मिश्रण आहे ते ॲड करूया. तुम्ही साखर वापरू शकता, पण मी रिकमेंड करेन गूळ, कारण गुळाची टेस्टच वेगळी लागते. थोडं थोडं पाणी घालायचं, कारण एकसारखं जास्त पाणी घातलं तर तुम्हाला नंतर पीठ जास्त घालावं लागेल, सुकं पीठ, आणि त्यामुळे तुमचं बॅटर वाढेल. सो थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करूया, कारण आपण जेव्हा केळी मिक्सरला लावणार तर केळ्याचं जे बॅटर बनणार आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं पाणी मिळणार आहे. सो एकत्र व्यवस्थित करून घेऊया. हे बघा, मी जास्त पाणी वापरलेलं नाही आहे सुरुवातीला, थोडंसं अगदी हलकं गुळाचा जेवढा पाक होता तेवढा घेतला आणि मिक्स करून ठेवलं बॅटर. आता ही केळी घेतली आहे, जेवढी पिकलेली केळी असतील तेवढं चांगलं, कच्ची केळी वापरू नये, पिकलेल्या केळीची चव खूप छान येते. तर ही केळी अशी कट करून घेतली बारीक. त्यामध्ये केळी जेव्हा मिक्सरला लावणार तेव्हा पाणी वापरलेलं नाही आहे, कारण जेव्हा केळीचं बॅटर मिक्सरमधून काढणार तेव्हा राहिलेलं बॅटर जे मिक्सरच्या भांड्याला चिटकतं ते काढण्यासाठी आपण थोडं पाणी वापरणारच आहोत, त्यामुळे सुरुवातीलाच मी पाणी घातलेलं नाही आहे इथे. सो मिक्सरला लावून घेतलं आणि असं केळीचं बॅटर बनवून घेतलं आहे. तर हे बघा, हे व्यवस्थित असे केळीचं बॅटर तयार झालं आहे. आता हे आपण आपल्या राजगिरा पिठाच्या बॅटरमध्ये ॲड करून घेऊया.
एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गाठी तयार होता कामा नाही आहेत पिठाच्या, त्या मग थोडंसं कच्चं लागतं जेव्हा पॅनकेक तयार होतात तेव्हा. चिंता करू नका, तुम्हाला हे जरी घट्ट दिसलं तरी ते हळूहळू जसं तुम्ही एकसारखं फिरवता तसं तसं ते एकसारखं वितळून जातं. हे बघा, मी म्हटलेलं ना, जसं आपल्याला बॅटर जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून एकसारखं घ्यायचं आहे. सो आता पाणी घातलं आणि ह्याची कन्सिस्टन्सी एकदम पातळ नाही ठेवायची, पाण्यासारखी थोडी जाडच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. एकदम पातळ घेतलं की मग ते असं तव्यावरती पसरून जातं आणि पॅनकेकच्या जागी ते डोसे असे तयार होतील. सो आता ते सुद्धा थोडं रेस्ट करायला ठेवलं 10 मिनटं. आणि आपण जी स्टार्टिंगची रेसिपीची पीठ मळलं आहे ते राजगिरा पिठाच्या पुऱ्यांसाठी, त्याच्यासोबत आपण बनवणार आहोत ही उपवासाची बटाट्याची भाजी. तर हे बटाटे मी अगोदरच उकडून घेतले आहेत आणि त्याच्या साला काढून घेते. मिरच्या एकत्रच कट करून घेतलेल्या आहे, त्यामुळे थोड्या मिरच्या मला पुऱ्यांमध्ये वापरल्या आणि थोड्या मिरच्या मला आता ह्या बटाट्याच्या भाजीत वापरता आल्या. कढई तापल्यावर त्यामध्ये शेंगदाणा तेल घालून घेतलं. इथे मी शेंगदाणा तेल वापरते कारण ते उपवासाच्या जेवणामध्ये खूप चविष्ट लागतं, जे काही तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवता. तर पॅनकेक बनवण्यासाठी माझ्याकडे हे एक छोटंसं, छोटं नाही बोलता येणार, हा तवा होता त्याच्यामध्ये हे छोटे छोटे असे पुऱ्यांसारखे असे शेप होते. तर हे बघा, हे आपलं बॅटर तुम्ही बघितलं, त्यामध्ये गाठी तयार नाही झाल्यात, एकसारखं बॅटर झालं आहे. तर आता हे आपण एकदम जाड नाही करायचं, थोडंसं एक चमचा घातलं की ते थोडंसं पसरवून घ्या, जेणेकरून जे तुमचे पॅनकेक तयार होतील ते एकदम जाड नाही होणार, ते आतूनही शिजणं महत्त्वाचं आहे. तर इथे बटाट्याच्या भाजीसाठी तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी जिरंसुद्धा हातावर मळून टाकलं, कढीपत्ता बारीक करून टाकला, मिरची टाकली त्यामध्ये आणि आता आपण हे परतून घेऊया. सुरुवातीलाच त्यामध्ये मी मीठ टाकते, सेंधा नमक, आपलं उपवासाचं जे मीठ आहे ते ॲड करून घ्या तुम्ही त्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये आपण ते सगळं मिक्स करून घेऊया. नंतर मीठ टाकलं तर ते कुठे कुठे बटाट्याच्या मध्येच राहतं, म्हणून तेलातच मीठ टाकून थोडं मिक्स करून घेतलं. तर आता याच्यामध्ये मी ॲड केलं आहे बारीक कापलेला हा जो आपला बटाटा आहे तो बटाटा ॲड करून घेतला. आणि आता ह्याला व्यवस्थित एकसारखं तेलामध्ये आणि मिरची वगैरे जे आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडं झाकण ठेवून हलक्या वाफेवरती एक वाफ काढली, हलकी वाफ येऊ दिली, कारण एक त्याच्यामध्ये ते मीठ आणि सगळं मुरवण्यासाठी. शेंगदाणा लास्टला घाला आणि एक आणखीन हलकी वाफ घ्या, कारण शेंगदाणा एकदम सुरुवातीला घातला तर एवढी चविष्ट नाही लागत, तो कुरकुरीतपणा शेंगदाण्याचा यायला पाहिजे भाजीला.
सो शेंगदाणा घातला आणि अजून एकदा पूर्णपणे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. भाजी जेवढीही सुंदर दिसते आहे, इतर एरवी आपण करतो त्यापेक्षाही चविष्ट लागते सुद्धा. सो या साईडला पॅनकेककडे थोडंसं दुर्लक्ष झालं आणि तवा जास्त तापलेला, त्यामुळे हा खालचा जो पॅनकेकचा पोर्शन होता तो थोडा थोडा काळपट झाला. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पॅनकेक शेकून घेतले आणि नंतर मग काढून घेतले. सो हा सेकंड राऊंड होता पॅनकेकचा. त्यामध्ये मी केअरफुल राहिले आणि व्यवस्थितपणे मंद आचेवरती पॅनकेक लक्ष देऊन नंतर ते परतून घेतले. त्यामुळे इथे बघा, जो खालची बाजू होती पॅनकेकची परतताना तर ती व्यवस्थित कलरफुल झालेली आहे. पॅनकेक थोडे मंद आचेवरतीच एक आपण बनवून घ्यायचे आहेत, कारण एकदम तुम्ही हाय फ्लेमवर कराल तर आतलं जे बॅटर राहतं, मधला पोर्शन, तो कच्चा राहतो. तर आपल्याला तो कच्चेपणा नको असेल तर ते मंद आचेवरती आपण करून घ्यायचे. हा गूळ आपण जे घातलेला आहे त्यामुळे हा जो कलर आला आहे पॅनकेकला तो अतिशय सुंदर आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पॅनकेक झालेले आहेत व्यवस्थित, एक जाळी पण सुद्धा आलेली आहे वरती. आणि गरम गरमच मी बघितलं आतलं बॅटरसुद्धा व्यवस्थित शिजून आलेलं आहे, कारण ते मंद आचेवरती केले आहेत. ते तुम्ही सुरुवातीचे बघितले ते सुद्धा व्यवस्थित झालेत. आता आपण इथे पुऱ्यांची तयारी करणार आहोत. पुऱ्या तळण्यासाठी मी शेंगदाणा तेल वापरलं आणि हे आपण जे रेस्ट करायला पीठ मळून ठेवलेलं होतं तर आता त्याचे गोळे करून घेऊया. गोळे करताना मी सुकं पीठ वापरलं आहे, थोडं हाताला ते चिटकतं आपण जे पीठ मळलेलं आहे ते. तुम्ही लाटूनसुद्धा पुऱ्या करू शकता, पण पुऱ्या जेव्हा लाटून आपण करतो तेव्हा त्यांना राजगिरा पीठ खूप लावावं लागतं, कारण ते खाली चिटकतं पोळपाटाला. सो म्हणून मी इथे लाटून नाही करत, थापूनच करते. तर पहिली पुरी देवाची म्हणून ही पहिली पुरी भांड्यामध्ये एक छोटीशी पुरी तळून घेतलेली आहे. तर ज्याप्रमाणे मी बोलली की थापून घेतलेलं आहे इथे मी, कारण नाहीतर मग जे राजगिरा पीठ जे पुऱ्यांना लागतं सुकं पीठ ते तेलामध्ये येऊन ते तेलामध्ये खूप पीठ जळून जातं. सो तेलसुद्धा वाया जातं, म्हणून इथे मी थापून केलेले आहेत या पुऱ्या. नंतर मी माझं जे थापण्यासाठीचा हा प्लास्टिक पेपर आहे, प्लास्टिक एकदम प्लास्टिक पण नाही आहे, पण थालीपीठ किंवा आपलं नॉर्मल पुऱ्या वडे थापण्यासाठी हा एक पेपर मी वापरते. तर त्याच्यावरती तेल लावून वगैरे मी इथे पुऱ्या तळून काढलेल्या आहेत. आपण जसं आपली जुनी पद्धत आहे दुधाची पिशवी वापरतो तीही तुम्ही वापरू शकता. पुऱ्यासुद्धा तळताना एक थोडीशी मंद हलकी आच ठेवावी, हाय फ्लेमवर तळू नये, कारण आतून तुम्हाला तो कच्चेपणा नको हवा असेल तर त्या व्यवस्थित हलक्या मंद आचेवरतीच तळून घ्या. एकदम हाय फ्लेम करून तळल्या तर ते बाहेरून त्याचं तुम्हाला कवरिंग आहे ते तुम्हाला म्हणजे जास्त गडद कलरचं दिसेल, पण आतून ते पुऱ्याचं पीठ असेल ते थोडं थोडं कच्चं लागेल. त्यामुळे थोड्या मंद आचेवरतीच सगळ्या पुऱ्या तळून घेऊया आपण.
कढीपत्तासुद्धा तुम्ही वापरू शकता यामध्ये, पण कढीपत्ता तळताना थोडासा करपला, पुऱ्यांच्या बाहेर आला आणि तर तो थोडासा कडवट असा लागतो, म्हणून मी इथे तो नाही घातला आहे. आणि ही एक छोटीशी शेवटची पुरी, तीसुद्धा तळून घेतली. इथे हे साबुदाणा पापड आहेत. पापडाची साईज छोटी आहे, पण जेव्हा तेलात टाकले तेव्हा ते बघा कढईभर फुललेले आहेत. सो अशा प्रकारे आजचं उपवासाचं जेवण झालेलं आहे. अतिशय सात्विक प्रमाणे हे 9 दिवस सात्विक जेवणाचा जो आहार आहे त्याच्यामध्ये आज बनवलेली आहे ही बटाट्याची भाजी उपवासाची. त्याच्यासोबत आहेत आपल्या या राजगिऱ्याच्या पुऱ्या, साबुदाणा पापड आणि आपले बनाना राजगिरा पॅनकेक, केळ्याचे पॅनकेक. तर ही उपवासाची आजची आपली थाळी आहे. तर तुम्हाला ही थाळी आजची कशी वाटली, उद्याच्या थाळीमध्ये काय विशेष असणार आहे ते बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेट द्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.